कवठेमहांकाळ तालुक्यात राजरोसपणे बेकायदेशीर अवैध धंदे उत्खनन व वाळू चोरी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याच्यावर कठोर कारवाई करावी, संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करावेत अशा मागणीसह संबंधित अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करावे या मागणीकरता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू केले आहे. स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने बेकायदेशीर अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या माफियांवर कारवाई संदर्भात वारंवार तक्रारी अर्ज दिले असता अद्याप कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. सदर गौण खनिज उत्खनन करणारे माफियाकडून लोकसेवक व खाजगी एजंटद्वारे मोठ्या प्रमाणावर लाखो कोट्यवधी रुपयांची खंडणी गोळा केली जाते. हे अवैध धंदे माफिया, खाजगी एजंट, कवठेमहांकाळचे तहसीलदार, सर्व सर्कल व सर्व ग्राम महसूल अधिकारी या सर्वांची हातमिळवणी असल्याने राजरोसपणे गौण खनिज उत्खनन सुरू असल्याने या सर्वांची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात येऊन त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच गौण खनिज माफियांवर देखील कारवाई करण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने मंगळवार दिनांक 9 सप्टेंबरपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे.
नमस्कार, मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख. आज आम्ही संघटनेच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आंदोलनाचा आजचा आमचा तिसरा दिवस आहे. प्रामुख्याने आमच्या मागण्या अशा आहेत, कवठेमहांकाळ तालुक्याच्या तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्कल व ग्राम महसूल अधिकारी यांच्या आश्रयाखाली मोठ्या प्रमाणावरती बेकायदेशीररित्या राजरोसपणे अवैध गौण खनिज उत्खनन तसेच वाळू चोरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. तसेच कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये खडी क्रेशर मोठ्या प्रमाणावरती आहेत. हे खडी क्रेशर धारक त्यांना दिलेल्या परवानगीपेक्षा जास्त त्या ठिकाणी उत्खनन करत आहेत. वास्तविकता हे जे अवैध गौण खनिज उत्खनन करणारे अवैध धंदेवाले आहेत यांना त्या त्या सांजामध्ये त्यांना परवानगी दिलेली आहे, परंतु त्या ठिकाणची ETS द्वारे मोजणी करणं अपेक्षित असताना देखील या लोकसेवकांनी जाणून बुजून त्या ठिकाणची ETS द्वारे मोजणी केलेली दिसून येत नाही. त्यामुळे या लोकसेवकांनी अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालत एक प्रकारची शासनाचा कोट्यवधीचा महसूल बुडवण्याचं काम केलेलं आहे. तर आमची मागणी अशी आहे की हे जे खडी क्रेशर धारक आहेत किंवा गौण खनिज उत्खनन करणारे आहेत यांना ज्या दिलेल्या परवानगी आहेत त्या परवानगीच्या ठिकाणचे ETS द्वारे मोजणी करण्यात यावी व तिथले पंचनामे करून प्रमाणापेक्षा जर जास्त उत्खनन झालं असेल तर त्या ठिकाणी या लोकसेवकांच्याकडून त्यांच्या प्रायव्हेट फंडातून किंवा त्यांच्या वेतनातून कपात करण्यात यावी. तसेच या अवैध धंदेवाल्यांच्या गाड्या जप्त करून त्यांचे लायसन्स रद्द करण्यात यावेत व त्यांना इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही पद्धतीचं गौण खनिज उत्खनन करण्याच्या परवानग्या देण्यात येऊ नयेत. गौण खनिज उत्खनन धारक हे क्षमतेपेक्षा जास्त ओव्हरलोड गाड्या भरून भरधाव वेगाने रस्त्यावरून जात असतात, त्यामुळे छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे कवठेमहांकाळ तालुक्यातील रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे.